दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, रासप आणि रिपाई या संयुक्त महायुतीचा उमेदवार म्हणून आज आपल्याकडं मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आलेलो आहे. आज योगायोगानं धर्मवीर संभाजी महाराज निवडून दिला अपेक्षेनं, त्यांना आपल्या गावामध्ये मला वाटतं किती वेळा आले माहिती नाही मला, मोहनराव हा एकदा आले असतील, पण किती निधी दिला, काय दिला, हे सगळं सांगण्याचा उद्देश आहे की आपण ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षेप्रमाणे काम करणं संपूर्ण मतदारसंघात जर पाहिलं, तुम्ही मगाशी सांगितलं की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी माझ्या विरोधात मतदान केलं, त्याचं कारण खेड सिन्नर रस्त्यावरची ट्रॅफिक, विशेष करून नारायणगाव असेल, मंचर असेल किंवा राजगुरुनगर, चाकण, विशेष करून चाकण, ह्या ट्रॅफिकच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो. मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा मी हा प्रकल्प मंजूर करून आणलेला दोन हजार तेराला. दोन हजार तेराला काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेला सी पी जोशी केंद्रीय रस्ते मंत्री होते, त्यांच्याबरोबर मी संघर्ष केला, भांडलो, अगदी तुंबडी तुंबडी झाली आमच्या दोघांची, मंत्र्याबरोबर भांडणं झाली, माझ्यावर कारवाई होण्याचे सुद्धा संकेत त्यांनी दिले होते की मार्शल आणून, पोलीस आणून तुम्हाला उचलून नेऊ वगैरे. पण माझं एकच कारण होतं की मला ह्या खेड सिन्नर रस्त्यासाठी निधी पाहिजे होता, ते काम मंजुरी पाहिजे होती, हा माझा एक उद्देश होता. माझ्याकडे कोणी मागणी केली नव्हती. मी त्यांनी संघर्ष केल्यानंतर मनमोहन सिंगापर्यंत तक्रार केली की असं असं एक खासदार आहे, त्यांच्यावर अशी भांडणं झाली, पण त्यांची काहीतरी त्यांनी त्यांना स्पष्ट सूचना दिल्या आणि सी पी जोशींनी मला दोन हजार आठ नऊ मध्ये मंजुरी दिली की ठीक आहे, तुमच्या या खेड सिन्नरच्या रस्त्यासाठी मंजुरी दिली. बीओटी तत्वावर रस्ता करू, बीओटी मध्ये जे काही पैसे असतील त्याला व्हायबिलिटी कॅप फंड म्हणतात, जो काही अंतर असेल त्या पैशासाठी आम्ही सरकार पैसे देऊ आणि प्रकल्पाला सुरुवात झाली. चार वर्ष लागले याचा डी पी आर करण्यासाठी. डी पी आर करणं म्हणजे रस्ता कुठून यायचा, बायपास कुठून करायचं, किती अंतराचं, काही काही ठिकाणचे बायपास पाच पाच किलोमीटरच्या याच्यातले आहेत, काही दोन किलोमीटर आहेत, तर त्याला किती खर्च येईल, त्याचा अलाइनमेंट कशी असावी, वळणं कशी असावी, हे सगळं करण्यासाठी पाच वर्ष गेले. आणि तो सर्वे करण्यासाठी मी स्वतः मंजुरी झाल्यानंतर स्वतः या रस्त्यावर इंजिनियरला किंवा नॅशनल हायवेच्या लोकांना घेऊन मला फिरावं लागलं आणि शेवटी अंतिम आराखडा तयार झाला आणि दोन हजार तेराला त्याचं टेंडर निघालं. दोन हजार चौदाला वर्क ऑर्डर झाली, त्यावेळेला नितीनजी गडकरी केंद्रीय मंत्री होते. काम चालू झालं. दोन हजार सतराला अपेक्षित होतं काम पूर्ण व्हावं. दुर्दैवानं भूसंपादनाच्या अडचणी, तुम्हाला माहिती आहे आज पुणे जिल्ह्यामध्ये रस्त्यासाठी भूसंपादन किंवा कुठल्याही प्रकल्पासाठी भूसंपादन किती अडचणीचं असतं. बराचसा वेळ त्याच्यामध्ये गेला. शेवटी ती जी काम करणारी कंपनी होती I L F S, त्या कंपनीचं दिवाळा निघालं. त्या कंपनीला अठ्याहत्तर हजार कोटी रुपयाचा लॉस झाला. कंपनीनं बांध काम बंद केलं. दीड वर्ष काम बंद होतं. म्हणजे दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान मी नितीन गडकरीवर बैठक घेतल्या, त्या कंपनीला बोलवलं. कंपनी म्हणाले आमच्याकडे आता पैसेच नाही, आमची कंपनी आता अस्तित्वातच नाही, बुडली आहे. ही सरकारी कंपनी होती, त्यांच्याबरोबर अग्रीमेंट केलेलं आहे. त्याच्या दुपटीनं तिपटीनं मी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस माझ्या शेवटच्या टर्ममध्ये मांडलं. बैलगाड्याचे प्रश्न असतील, कांद्याच्या भावाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांना शेतीला शेतीमालाला भाव मिळावा हे प्रश्न असतील, या प्रश्नासाठी आम्ही सुद्धा केलं. पण मी त्याचा मोठा भोंगारा केला नाही की मी हे केलं, मी ते केलं, मी हे केलं, कारण मी केलंय आणि माझ्या पद्धतीनं काही प्रकारे यश पण आलेलं आहे. आंदोलन केली बैलगाड्याच्या संदर्भामध्ये आज पाहतो सर्वाधिक जास्त केसेस माझ्यावर आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.